नमस्कार, Prakash on Basics वर आपलं स्वागत आहे. मी प्रकाश जोग. आपण विवाह संस्काराची चर्चा करत होतो आणि सप्तपदी आणि तिचं महत्त्व आपण गेल्या वेळेस बघितलं. आता इतर काही तितकेच महत्त्वाचे विधी आहेत ते बघूया. हा सर्व खरं तर विवाह संस्काराचाच भाग आहे. खरं तर विवाह संस्कार, विधी आणि परंपरा यांचं एक सुरेख मिश्रण आहे. भारतातल्या विविध भागात आपापल्या परंपरा आहेत, ट्रेडिशन्स आहेत, कस्टम्स आहेत, पण मूळ संस्कारातले जे विधी सांगितले गेले आहेत ते सर्व विधी खरं तर सारखेच आहेत. त्यांचा क्रम, प्रत्येकाला दिलेलं महत्त्व, कधी करायचे, कुठला आधी कुठला नंतर, किती वाजता, कोणी असायला पाहिजे वगैरे, या गोष्टींमध्ये मात्र अनेक वेळा फरक जाणवतो. ह्याची काही कारणं आहेत. काही बाबतीत सगळ्यांना असणारी माहिती बरोबर नाही, हा एक अतिशय महत्त्वाचा भाग आहे, ती असायला पाहिजे. आणि मग आपापल्या परंपरा, आप आपले आपले कुळाचार जे असतील त्याप्रमाणे काही गोष्टी केल्या जातात. पण मी जे आज तुम्हाला सांगणार आहे ते मराठी लग्नातल्या विधींवर किंवा परंपरांवर भर न देता पूर्वापार भारतभर शास्त्रसंमत, म्हणजे धर्मशास्त्रात काय किंवा गृह्यसूत्रात काय किंवा धर्मसूत्रात काय ज्या विधींची चर्चा केलेली आहे, विवाह संस्काराबद्दलची माहिती देताना महत्त्वाचे विधी म्हणून ज्यांना मान्यता आहे त्याच्याबद्दल मी बोलणार आहे. मग यातले कुठले विधी महत्त्वाचे, तर पहिला म्हणजे तुपाचा होम करणं, कन्यादान, त्याच्यानंतर पाणी ग्रहण, मग लाजा होम, त्याच्या बरोबरीने अश्मारोहण आणि अग्नी परिणयन किंवा अग्निप्रदक्षिणा आणि अर्थात सप्तपदी. हे सर्व सप्तपदीची चर्चा आपण गेल्या वेळेस केलेलीच आहे. हे सर्व सगळ्यात महत्त्वाचे विधी.
हे झालेच पाहिजेत. हे जर झाले नाहीत तर पूर्ण संस्कार विधी झाला नाही असं म्हणायला हरकत नाही. कायद्याने सुद्धा यातले काही अतिशय ग्राह्य धरलेले आहेत. अर्थात याच्या व्यतिरिक्तही काही महत्त्वाचे मानले गेलेले असे विधी आहेत, तेही कालमान परंपरेप्रमाणे वेगवेगळे आजही केले जातात. त्याची चर्चा आज मी करणार नाही. मग पहिला म्हणजे तुपाचा होम. ह्याच्याशिवाय खरं तर आपल्याकडचं लग्न होतच नाही असं म्हणायला हरकत नाही. मुळात अग्नी हा हव्यवाहन, देवतांना हवी पोचवणारा, निष्कलंक, शुद्धतेचं सगळ्यात चांगलं प्रतीक आणि विवाह संस्काराचा सगळ्यात प्रमुख साक्षीदार. त्यामुळे स्थंडील किंवा अग्निपात्र किंवा होमाची रचना करून हा अग्नी प्रज्वलित केला जातो. मंत्राग्नी पद्धतीने, म्हणजे मंत्र उच्चारून खरं तर मुळात सुरू केला पाहिजे, पण तो निर्माण केला जातो आणि त्याचा वापर पूर्ण लग्नात केला जातो. त्यामुळे अग्नीची विधिवत स्थापना करायची, त्याच्या समक्ष, त्याच्या शेजारी, त्याच्या भोवती सर्व विधी पार पाडले जातात. महत्वाचे ऑफकोर्स. आणि वेळोवेळी योग्य वेळी योग्य ते मंत्रोच्चार करून याच्यात तुपाची आहुती दिली जाते. म्हणून हा तुपाचा होम हा विवाहाचा एक महत्वाचा भाग आहे. अर्थात बसताना वामांगी कन्या किंवा पत्नी आणि मग पुरुष या दोघांनी पूर्वाभिमुख बसायचं, त्यांच्या समोर होम, म्हणजे त्यांनी पश्चिमेला बसून बाकी सर्व पूर्वेकडे त्यांचं मुख असलं पाहिजे आणि सर्व क्रिया त्या दृष्टीने तशा झाल्या पाहिजेत असं अपेक्षित आहे. आता दुसरा घटक, कन्यादान. खरं तर मुलीची जबाबदारी पित्याकडून वराकडे हस्तांतरित करण्याची ही प्रक्रिया आहे.
कन्या हे रत्न आहे आणि हे कन्यारत्न नारायणाला अर्पण करायचं आहे. आपल्याकडचं सगळ्यात जवळचं, हृदयाला सगळ्यांनाच प्रिय असलेली गोष्ट म्हणजे आपली कन्या, तिचं दान. त्यामुळे हे जगातलं सगळ्यात मोठं किंवा महादान आहे अशी त्याची मान्यता आहे. पृथ्वी दाना इतकं तिचं पुण्य आहे. मग ह्याच्यातले जे मंचो मंत्रोच्चार आहेत त्याच्यातल्या काही ठिकाणी असं म्हटलेलं आहे की मी दान का करायचं, तर माझ्या एकवीस पितरांच्या पिढ्यांना ब्रह्मलोक प्राप्तीसाठी मी हे दान देतोय. आधीच्या दहा दहा पिढ्या, नंतरच्या दहा पिढ्या आणि आत्ताची दहा ही पिढी, असे दहा दहा आणि एक असे एकवीस पिढ्यांना स्वर ब्रह्मलोक प्राप्तीचं पुण्य देणारं हे महादान आहे, असा ह्याचा महिमा आहे. अनेक मंत्र आहेत, पण त्याचा मूळ गाभा काय आहे त्याच्याकडे मी येतो. इतकी वर्ष आमच्या कुळात हिचं आम्ही उत्तम पालन पोषण संगोपन केलं. आता ती तुमच्या कुळात पुत्रपौत्रांची वाढ व्हावी यासाठी हे दान मी तुला देतोय असं पित्याने म्हणायचं आहे. कोण कोण? तर अग्नी, कुलदेवता, पुरोहित, माझे हितचिंतक, पृथ्वी, पंचमहाभूत आणि नातेवाईक यांच्या साक्षीने मी तुला ही कन्या दान करतो, असा हा आशय आहे. मग हे दान द्यायचं, मग दानाचा महिमा आणि दानाच्या पद्धती आपल्याकडे आहेतच. मग हे दान देताना संकल्पपूर्ती करण्यासाठी काय केलं जातं? तर दान पूर्ण करण्यासाठी देणाऱ्याने घेणाऱ्याच्या ओंजळीत किंवा हातावर पाण्याच्या स्वरूपात जल सोडायचं, म्हणजे ही संकल्पपूर्ती. म्हणजे एखाद्या गोष्टीवर पाणी सोडणं हा वाक्प्रचार खरं तर ह्यातनं झालेला आहे. मग हे करायचं कसं? तर चौघांनी उभं राहायचं.
नवऱ्या मुलाचा हात सगळ्यात खाली, त्याच्यावर कन्येची ओंजळ, त्याच्यावर पित्याची ओंजळ आणि या ओंजळीत मुलीच्या आईनी कलशानी पाण्याची धार सोडायची. म्हणजे याच्यात सगळ्यांचा सहभाग आहे. आणि मग हे दानरूपी जल वडिलांनी मुलीच्या थ्रू वराला देऊन ते पृथ्वीवर किंवा खाली ठेवलेल्या कलशात जल जमा करायचं. ही पद्धत. आता ते उभं राहून केलं जातं कारण ते जास्ती सोयीचं आहे. विधीला महत्व आणि त्यामुळे आई, पिता, कन्या आणि वर याचा चारही जणांचा सहभाग आहे. मग एवढंच का, तर म्हणताना आणखीनही काही मंत्र आहेत. तर हे नारायण रूपी वरा मी यथाशक्ती सालंकृत करून तुला सर्वांच्या साक्षीने आपल्या दोन्ही कुलांचा उद्धार होण्यासाठी हे दान करत आहे. आणखीन एक पायरी आहे आणि ती म्हणजे मी माझ्या लग्नाच्या वेळेस माझ्या पत्नीचं दान स्वीकारलं, ते माझ्यावर असलेलं ऋण आहे. आता मी कन्यादान करून ह्या ऋणाची परतफेड करतो आहे. अग्नीच्या साक्षीने मुलीचं गोत्र बदलून मी ते तुझ्या गोत्रात मिसळतो आहे, अशी संकल्पना आहे. आणि दान म्हणून ह्याच्याकडे आजकाल काही लोकांचा त्याला विरोध आहे. पण एक लक्षात घेतलं पाहिजे की हे खरं तर दान नाही. आपली मुलगी आपली परकी होऊ शकते का? कधीच होऊ शकत नाही. स्त्रियांना माहेरचा ओढा किती असतो आणि आई तिच्या आई वडिलांना आणि तिच्या नातेवाईकांना त्यांचा ओढा किती असतो हे सगळ्यांनाच माहिती आहे. त्यामुळे वराकडून कन्येच्या जबाबदारीचा स्वीकार करणं, ज्याच्यासाठी ही जबाबदारीचं दान देणं आहे, हे एकदा लक्षात आलं की मग या कन्यादानाचं महत्व आपल्याला समजतं. कारण ह्याच्यात आणखीन एक भाग आहे आणि तो म्हणजे हे दान देताना वडिलांनी मुलाकडनं म्हणजे वराकडनं काही वचनं घेतली जातात.
त्यांनी तिच्याशी कसं वागू नये याचंही वचन घेतलं जातं. धर्म, अर्थ, काम, मोक्ष या चार पुरुषार्थ पालनासाठी हिच्याबरोबर कुठलाही अतिरेक न करता, मर्यादांचं उल्लंघन न करता सहजीवन व्यतीत कर, असं तू वचन मला दे, असं पित्यानी सांगायचं असतं. अर्थात हे मंत्राद्वारे सांगितलं जातं. आणि मग ही जबाबदारी स्वीकारायची आणि वचन देताना मी असं चुकीचं वागणार नाही, तुम्ही सांगितलेले नियम पाळीन असं म्हणताना ना इति चरामी, नाती चरामी, नाती चरामी, एकदा नाही तीनदा म्हणायचं. का बोलता बोलता म्हणून टाकलं म्हणून एकदा म्हटलं असं नाही. ती त्रिवार, त्रिवार म्हणजे हे जाणीवपूर्वक विधिवत सर्वमान्य पद्धतीने मी स्वीकार करतोय. मी तुम्ही सांगितलेले नियम उल्लंघून वागणार नाही याचे वचन मी तुम्हाला देतो, नाती चरामी असं मी कबूल करतो, असं वरानी मान्य करायचं. मग हे कन्यादानाचं पुण्य आहे आणि ही जबाबदारी आहे. कोणाकडची? तर वडिलांची. कोणासाठी? कन्येसाठी. कोणाला पास ऑन करायचं आहे? तर ते वराला आणि त्याच्या कुळाला. पण मग हा अधिकार कोणाला आहे? जर वडील नसतील तर हा अधिकार कोणाला? तर ते वडिलांनंतर सगळ्यात आधी वडील, मग ते नसतील तर आई, आई नसेल तर मामा, मातुल घराण्याचा, आणि तोही नसेल किंवा तो नसेल तिथे तर मुलाकडच्या म्हणजे रादर वडिलांच्या कुळातल्या लोक नातेवाईकांनी हे कन्यादान करावं असा अधिकार दिलेला आहे. तो कितपत पाळला जातो आणि प्रत्येकाला मलाही हे पुण्य मिळावं, मला मुलगी नाहीये पण मी कोणाचं तरी कन्यादान करतो असं म्हणण्याची प्रथा आणि असं वागण्याची प्रथा ही अनेक जणांची आहे. त्यातला भावनिक भाग बाजूला सोडला तर कर्तव्य पालन होऊन मुलगी सांभाळून मोठी सुशिक्षित चांगली उत्तम करून मग आपला हा स्वतःच्या हृदयाचा तुकडा काढून देणं, म्हणून याला हे महादान असं म्हटलं झालं. कठीण आहे, सोपं नाही, हे प्रत्येक पित्याला माहिती असतं.
मग हे दान दिलं, मग घेतलं, हे स्वीकार करणं याच्यासाठीचा जो विधी आहे तो म्हणजे पाणी ग्रहण. पाणी म्हणजे हात, त्यामुळे हाताचं ग्रहण करणं. आणि हा हात नुसता हात तुझा हातात आणि धुंदही हवा असं नाही. हात नुसता असा किंवा असा न घेता अंगठ्या सकट तो ताब्यात घेतला पाहिजे उजवा हात, म्हणजे पाणीग्रहण. आणि आजपासून सर्व मर्यादांचं पालन करणं, सर्व बंधनं मान्य करणं, स्वीकारणं, नातिचरामी म्हणणं, याच्यानंतरच पाणीग्रहण होतं. आता हे दोघं जण एकमेकांच्या बांधलेले आहेत, त्यामुळे पुढचे विधी करताना यांनी ते एकत्र करायचे आहेत. आणि त्यातले जे चार महत्वाचे आहेत ते म्हणजे लाजा होम, अग्निपरिणयन आणि अश्मारोहण. खरं तर या प्रत्येकात तीन तीन टप्पे आहेत. ह्याचे तीन, त्याचे तीन, त्याचे तीन, खरं तर एकाचे चार. आणि मग हे करत असताना कुलाचाराप्रमाणे आजूबाजूच्या लोक सांगतील तसं किंवा विधिवत जे केलं जात असेल किंवा अनेक वेळा मान्य असेल तसं, फोटोग्राफरच्या सोयीने नाही, त्यामुळे ह्याचा एक, ह्याचा एक, ह्याचा एक असं चक्र साधून हे केलं जातं बरेच वेळा. म्हणजे त्याचं महत्वही जाणवतं. त्यातला कुठला आधी कुठला नंतर ह्याचा विधिनिषेध नाही, त्यामुळे ते कुलाचाराप्रमाणे किंवा ज्येष्ठ व्यक्ती घरातले म्हणतील त्याप्रमाणे बरेच वेळा केलं जातं किंवा बरेच वेळा गुरुजी सांगतील त्याप्रमाणे हे केलं जातं. पण मग हा लाजा होम जो करायचा त्याची देवाची प्रार्थना आहे. मग कुठल्या कुठल्या देवतांचं आवाहन, तर आर्यमा, अग्नी आणि भग या देवतांसाठी उत्तम दाम्पत्य जीवन, आयुष्य, सुख समाधान मिळावं यासाठी केलेल्या आहुती आहेत मुळात. काही वेळेस असंही म्हटलं जातं की आधीचं आयुष्य संपवून नव्या आयुष्यात पदार्पण करणं याचा संदर्भ साधून हा अग्नीला अर्पण केलेला हवी आहे. कसा ते आपलं आपण आपल्या मताप्रमाणे ठरवावं ह्याच्यात काही हरकत नाही.
कुठला आधी पेक्षा सिक्वेन्स मेंटेन करणं हे कधी कधी जास्ती सोयीच होतं. पहिल्यांदा आपण लाजा होम याचा विचार करूया. काय करायला पाहिजे? तर ओंजळ कन्येची त्याच्या खाली किंवा त्याला धरून बरेच वेळा वरानी वधूच्या मागे उभं राहून तिची तिच्या हातांची ओंजळ आपल्या ओंजळीत ठेवायची, अशी रचना असते उभ्याने. आणि या ओंजळीत कन्येच्या हाताला कन्येच्या भावानी आधी तूप लावायचं आणि त्याच्यात लाह्या ठेवायच्या, त्याच्यावर शमी किंवा पळस यांची पानं ही ठेवायची, त्याच्यावर तुपाची धार सोडायची आणि या सर्वाची आहुती वरानी कन्येच्या हातासकट अग्नीत अर्पण करायची. हा तो लाजा. कुठल्या देवतांसाठी हे मी आता तुम्हाला सांगितलंच, आरमा, अग्नी आणि भग यांच्यासाठी प्रत्येक वेळेस प्रत्येक वेळेस आणि त्याचं आयुष्य, तिचं आयुष्य या सर्वांसाठीचे मंत्र पुरोहितांनी त्या काळी म्हणायचे. ही एकदा झाल्यानंतर त्याला मदत करून त्याच्या मदत रादर त्याच्या मदतीने तिने आपला उजवा पाय दगडावर जो या अग्नीच्या शेजारी मांडलेला आहे, अश्म म्हणजे दगड, त्याच्यावर आपलं पाऊल ठेवायचं. काही ठिकाणी अं, पूर्ण तिने स्वतः उभं राहावं असंही म्हटलं जातं. आणि उभं राहताना तू या दगडासारखी स्थिर हो असं, अश्मा इव स्थिर भव असं त्यांनी म्हणायचं असतं. म्हणजेच आयुष्यातल्या प्रत्येक प्रसंगी तुझा स्थिर भाव धरून ठेव, ही भावना याच्या मागे आहे. आणि मग ह्याच्यावरनं उतरून एक अग्निपरिक्रमा पूर्ण करायची. ती झाली की परत लाह्यांचा अर्घ, परत अश्मारोहण, आणखीन एक परिक्रमा, अशा तीन परिक्रमा पूर्ण करून पूर्ण लाह्या अग्नीत समर्पित केल्यानंतर चौथी परिक्रमा करायची. परिक्रमा करताना तिचा उजवा हात अंगठ्या सकट त्याच्या हातात असला पाहिजे.
त्यांच्या वस्त्रांची गाठ एकमेकाला मारली असली तर त्या विधीप्रमाणे ती मारली जाते बरेच वेळा. पण ह्या पहिल्या तीनही परिक्रमांमध्ये कन्येनी वराच्या पुढे राहणं आणि चौथ्या परिक्रमेत पतीने पुढे राहून पत्नीने त्याच्या मागे राहणं हे शास्त्रात सांगितलेलं आहे. हिंदी सिनेमे आणि अनेक ठिकाणी असं म्हटलं जातं की ते सात फेरे घेतले त्याच्याशिवाय लग्न पूर्ण होत नाही वगैरे वगैरे गोष्टी सांगितल्या जातात. बरेच खरं तर शास्त्रयोग्य नाही. सात फेरे हा गोंधळ आहे, चुकीचा अर्थ लावला गेलेला आहे. कारण सरळ आहे, सप्तपदी याला जोडूनच लगेच आणि नंतर आहे, आणि मग सप्तपदीच सात पावलं आणि सप्तवचनं आणि या सर्व गोंधळात मग ते सात हे सात मग फेरेही सात करा आणि मग पहिले तीन यांनी मग उरलेले चार मुलांनी पुढे असं करून घालून घ्या आणि फोटोग्राफर म्हणेल तसं उभे राहा वगैरे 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 गोष्टी केल्या जातात. शास्त्राची याला मान्यता नाही. याचं कारण असं की चार परिक्रमा का हेही स्पष्ट केलेलं आहे. या चार परिक्रमा या चार पुरुषार्थांसाठी म्हणून सांगितलेले आहेत. पुरुषार्थ चतुष्टय पूर्ण करण्यासाठी चार परिक्रमा, देवतांचा आशीर्वाद घेण्यासाठी चार परिक्रमा, एकत्रित जीवन व्यतीत करण्यासाठी या चार परिक्रमा. धर्म, अर्थ, काम, मोक्ष असे चार पुरुषार्थ पुरुषार्थ. नीट विचार केला तर असं आपल्या लक्षात येईल की धर्म, अर्थ आणि काम या तिन्हीसाठी स्त्रीचा शरीराने मनाने पूर्ण सहभाग नसेल तर याच्यात कुठेही पुढे जाणं शक्य नाही. त्यामुळे या सर्वांसाठी आपल्याकडे तर मी पूर्वी सांगितल्याप्रमाणे गृहस्थ धर्मातले विधी करण्याचाही अधिकार पुरुषाला पत्नी बरोबर नसेल तर नाही. त्यामुळे या प्रत्येकासाठी या तिन्ही परिक्रमांसाठी स्त्रीने पुढे असावं, कन्येने पुढे असावं आणि तिच्या मागे वराने असावं असा शास्त्र आहे. पहिलं परिक्रमा अर्थात धर्मासाठी म्हणजे उत्तम धर्म पालन करावं.
दुसरं, स्थिर वैभव किंवा लक्ष्मी आपल्याबरोबर असावी, याच्यासाठी दुसरी परिक्रमा. लक्ष्मी कशी असावी? तर ती स्थिर असावी, आपल्याकडे राहील अशी असावी, वैभव असावं, म्हणजे फक्त पैसा नाही तर बाकीच्या गोष्टीही. आणि ती सौभाग्य देणारी, म्हणजे चांगलं भाग्य देणारी, शुचिता देणारी, म्हणजे शुद्ध योग्य मार्गाने मिळवलेलं धन आपल्या घरात असावं आणि ते आणणारी लक्ष्मी ही तुमच्याबरोबर आहे, ही त्या दुसऱ्या परिक्रमेतली आहे. धर्म आढळ धर्मपालनाने मिळालेली ही लक्ष्मी आहे. आणि तिसरं काम. काम खरं तर कामना, इच्छापूर्ती, दाम्पत्य जीवनातलं सुख या सर्वाचा मिलाप म्हणजे काम. आणि उत्तम संतती, प्रजोत्पादन आणि पुढची पिढी हे त्याच्यात अध्यारूत आहे. मग यासाठी स्त्रीचा सहभाग आपणहून व्यवस्थित असणं, यासाठी स्त्रीने पुढे राहायचंय. आणि ही सर्व जबाबदारी आयुष्यभर पूर्ण केल्यानंतर चौथा टप्पा म्हणजे मुक्ती. आणि ती पती हा जास्त विद्वान असं गृहीत धरलं, जास्त समजूतदार आणि समजणारा असं मान्य केलं, तर माहिती असलेला म्हणून तो पुढे, वयाने ज्येष्ठ असलेला म्हणून तो पुढे, म्हणून त्या चौथ्या प्रदक्षिणेत पती हा पुढे आणि कन्या ही मागे अशी स्थिती आहे. असे हे चार फेरे हेच खरे महत्वाचे. आणि ह्याचं महत्व काय हेही आपण लक्षात घेतलं. आणि मग या प्रत्येक विधीसाठी किंवा उरलेल्या स्थितीसाठी वधूवरांनी अग्नीच्या भोवती असणं, त्याच्या भोवती मंत्रोच्चार करणारे पुरोहित असणं, त्याच्या बरोबरीने आई वडील आणि नातेवाईकांनी आजूबाजूला असणं हे अपेक्षित आहे. आणि मग ह्याला जोडून पुढची पायरी म्हणजे ती सप्तपदी, ज्याच्याबद्दल गेल्या वेळेस आपण चर्चा केली तीच. अशा पद्धतीने सर्व महत्वाचे विधी पूर्ण केले जातात. अश्मारोहण करताना आणि त्याला जोडून नंतर अश्मा इवा स्थिर भव असं वराने म्हणायचं की ही जरी अश्मारोहणाची प्रक्रिया असेल तरी नंतरच्या एका विधीत वधूला ध्रुव तारा दाखवणं असाही एक विधी आहे. आणि तिथेही मूळ अर्थ गाभा हाच आहे की ध्रुव ताऱ्यासारखं तू आयुष्यभर स्थिर होऊन ह्या कुटुंबात राहावंस, अशी त्यात भावना आहे. असे हे सर्व महत्वाचे विधी. याला जोडूनही काही अतिशय प्रचलित आणि महत्वाचे असे विधी आहेत. मधुपर्क आहे, गौरीहर पूजन आहे वगैरे, त्याची चर्चा आपण करायला पाहिजे. ती आणि आणखीन काही गोष्टींची चर्चा मी पुढच्या वेळेस त्याच्यातल्या शेवटच्या टप्प्यात करणार आहे. हे महत्वाचे विधी आज मी सांगितले ते हे सर्व समजून घ्या. आप तुम्ही ज्या लग्नात हजर असणार आहात तिथे हे त्या पद्धतीने केले जातात का नाही याच्याकडे लक्ष ठेवा. प्रत्येकाचे कुलाचार असतात, पद्धती असतात, त्याप्रमाणे हे केले जातात, पण हे होत आहेत का नाही याच्याकडे लक्ष द्या. ते का केले जात आहेत आणि त्याचं महत्व काय आहे हे समजून घ्या. नुसतंच ब्राह्मणम भोजनम प्रियम म्हणून जेवायचं लग्नात जाऊन, आहेर द्यायचा आणि नातेवाईकांची गप्पा मारायच्या, ह्याच्यापेक्षा हे विधी कशासाठी आहेत, आपल्या लग्नात आपण हे केले होते का नाही, आणि नसतील केले तर ते मंत्र तिथे ऐकून मनातल्या मनात त्यांच्याबरोबर याच्यात भाग घ्यावा, अशी भावना कुठेतरी मनात जपून ठेवा. मी सांगितलं असेल ते आवडलं असेल तर या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबलं तर नोटिफिकेशन्स मिळत राहतील. आपल्या मित्र परिचितांना याची माहिती द्या. लग्नाचं महत्त्व जाणून घ्या. लग्न विवाह संस्काराचं महत्त्व जाणून घ्या. आणि याचा आणखीन एक टप्पा आहे जो थोडासा राहून गेलेला आहे, कारण महत्वाचे विधी आपण बघितले, बाकीचेही विधी आहेत. तो शेवटचा टप्पा कव्हर करण्यासाठी मला वाटतं आपण परत एकदा भेटलं पाहिजे या या विवाह संस्कारासाठी. तिथे भेटेपर्यंत नमस्कार.